मुद्द्यावरचा सगळ्या याचा महाएक्सपोय कडे आयोजित केलेलं आहे तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्र नेहमीच सर्वात पुढे जाऊन नेतृत्व करतो आणि आज मला अभिमान आहे की स्वच्छ आणि हरित ऊर्जा निर्मिती करता आज महाराष्ट्र सर्वात पुढे आहे आज माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हे स्पष्ट दृष्टिकोन ठेवलेला आहे की नवीन येणाऱ्या ऊर्जा या देशामध्ये आपण जरी तिसऱ्या नंबरवर आलो असतो तरी पुढच्या काळामध्ये आपल्याला एक नंबर वर जायचं आणि त्या एक नंबर वर जाण्याकरता जो काय प्रयत्न करायचा आणि तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर पर्यंत एकूण स्थापित क्षमता आमची जवळजवळ सत्तावीस हजार सहाशे चौऱ्याहत्तर मेगावेट आहे पण तो, तो वाढून पुढे करता ज्या काही प्रयत्न करायचे ते ऊर्जा विभागाच्या माध्यमातून आमच्या पिढ्याच्या माध्यमातून आम्ही करायचा प्रयत्न करतोय आमचा प्रयत्न आहे की या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त सोलार एनर्जी जनरेट झाली पाहिजे आणि त्याकरता आता सर्वात पहिलं पाऊल जे घेतलं आहे ते सरकारी कार्यालय सगळी ही आम्ही ऊर्जाच्या माध्यमातून सोलार करण्याचा उद्दिष्ट आणि तीस डिसेंबरपर्यंत आमचा प्रयत्न आहे पण नाही तीस डिसेंबरपर्यंत झालं तरी मी सर्वांना विनंती करणार आहे की एकतीस मार्च मार्चपर्यंत आपले हे सगळे जे टार्गेट आहे ते पूर्ण झालं पाहिजे आणि त्या माध्यमातून सगळीकडे सोलरायझेशन करणं आपलं हे आज गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने आपण काम करावं हे चालूच आहे या ठिकाणी आपल्याला माहिती असेल तर आज महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं असेल तर विंडमिल्स आज विंडमिल्स आपण बघितलं असेल बीड झालं मराठवाड्यात त्याच्यामध्ये सर्वात जास्त सहभागी आहे कारण की मराठवाड्यात बीड झालं असेल उस्मानाबाद झालं असेल लातूर झालं असेल अनेक प्रोजेक्ट आणि या आपण प्राधान्य देण्याकरता आपण आज नॉन एग्रीकल्चर टॅक्स केलेला माफ केला की त्यांना त्याच्यात लागू नये वेळ लागू नये लागतो म्हणून सिंगल विंडो पोर्टल पण आपण सुरू केलं ज्या माध्यमातून मुख्यमंत्री सह योजना पण पॉईंट टू ही सुरू केली त्याच्या मागचा उद्देशच एक आहे कि सोलार वाढला पाहिजे ग्रीन एनर्जी शुड बी आणि याकरता अनेक लोकांना पण त्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह केलेले धोरण त्याच्यामध्ये आपण अनेक शिथिलता आणलेली आहे ज्या माध्यमातून अपारंपारिक ऊर्जा निर्मितीसाठी कुठल्या प्रकारच्या अडचणी यायला नको पोहोच आपण सामान्य जनतेसाठी पण घरावर सोलार लावण्याकरता आपण आता कठोर साहेब म्हणते आम्ही रिझर्वेशनच्या याला पाच टक्के देऊन म्हणजे <coughs> त्यांचं शंभर युनिटच्या खाली बरोबर आणि युनिट कन्झम्पन आहे त्याला आपण हे करतो जेणेकरून त्याच्या घरावर पण सोला लागलं पाहिजे म्हणजे पाच हजार रुपयात त्याच्या घरावर सोला लागेल आणि दुसऱ्याला दहा हजार रुपये बाकीचं जे सबसिडी आहे ते सरकार त्यांना देणार आहे आणि सरकारच्या माध्यमातून त्यांना आज आणि आपल्या महाराष्ट्राचा प्रयत्न हा आहे की दोन हजार तीस पर्यंत पन्नास टक्के तरी आपली वीज निर्मिती ही सोलारच्या माध्यमातून व्हावी आणि त्याकरता आज जे आपली सोलर पॉलिसी आहे त्यामध्ये पण बरेचशा सूट मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेला आहे आज आपल्या सगळ्यांना जर आपण बघत असाल तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सगळीकडे आज सातत्याने सोलार पार्क असतील सोलार पंप असतील सोलार पंपमध्ये पण आज मला सांगायला आनंद होतो की महाराष्ट्र हा आता चार डिसेंबरला आपल्या छत्रपती संभाजीनगर मधलाच आपल्याला तो माप मिळणार आहे आज तेहतीस हजार पस्तीस हजार पस्ती पंप एका महिन्यात इन्स्टॉल करणार हे फक्त आपलं महाराष्ट्र असणारे हा रेकॉर्ड आपण करतोय आणि गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये आपल्या आप महाराष्ट्राचं नाव येणारे ना यामध्ये पस्तीस हजार हे पंप इन्स्टॉल होणार सांगण्याचा उद्देश एकच की शेतकऱ्यांना पूर्वी आपल्याला माहिती असेल ऊर्जामुळे त्यांच्या शेतीमध्ये पाणी द्यायला त्यांना अडचणीचे पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी पीएम कुसुम योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला सोलार पंप मिळायला सहर पंप मिळायला पाहिजे या योजनेची स्थापना केली आहे ते आज चालू आहे आणि मला सांगायला आनंद आहे की महाराष्ट्र आपला त्यामध्ये सर्वात पुढे आज इकडे अनेक लोकांनी सोलारमध्ये काय काय काम केलं याचे सगळे स्टॉल्स आहेत मला नक्की खात्री आहे या छत्रपती संभाजीनगरचे हे सगळे आज इकडे या एक्झिबिशनचा बेनिफिट घेतील आजपर्यंत काय झालं एक्झिबिशन मुंबई नाशिक नागपूर मी यावेळेस मान्य प्रकाशजींना विनंती केली होती की यावेळेस आहे आणि मी खात्याचा था मंत्री झालं कारण का आमच्या शहरात आणि आमच्या इकडचे अनेक उद्योजक याच्यामध्ये सहभागी झाले माझे मित्र अशोक काळे त्यांनी आज इकडे स्टॉल लावलाय त्याच्यामध्ये हिट पंप असते लॉन्चिंग करत आहेत दिसले नाही स्टॉलवर असतील पण आज सांगण्याचा उद्देश असा आहे की असे अनेक उद्योजक आहेत जे या छत्रपती संभाजीनगर मधून पण सोलारवर काम करतात अनेक आताच कधी कधी सोलार पॅनल मॅन्युफॅक्चरिंग युनिट टाकतोय जो दीडशे कोटीची इन्व्हेस्टमेंट त्यांनी केली आहे नक्कीच मला खात्री आहे की यूथ नवीन उद्योजक जे मान्य मोदीजींचं स्वप्न आहे की या देशातला युवक हा नोकरीच्या मागे न लागता उद्योगाच्या मागे लागला पाहिजे आणि त्याचाच एक पाठ म्हणून आज सोलार पॅनल मॅन्युफॅक्चर लागते असे अनेक उद्योग या सोलारच्या माध्यमातून आणि हा जो आहे हा सोलारचाच आहे म्हणून मी या ठिकाणी जास्त भाषण करणार नाही कारण की तुम्ही म्हणाल आता नेता आला किती वेळ बोलतो माहीत नाही जास्त बोलणार नाही एवढीच विनंती करेन की आज छत्रपती संभाजीनगर मध्ये आज हे एक्झिबिशन लागलेले आहे या एक्झिबिशनमध्ये जे सगळे आज स्टेक होल्डर्स स्टॉल होल्डर्स पार्टिसिपेट केलंय मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आपल्याला नक्कीच इकडून आपण आमच्या शहराला ऊर्जा द्याल आणि आपल्यालाही या एक्झिबिशनच्या माध्यमातून ऊर्जा मिळेल अनेक लोक याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत नक्कीच खात्री आहे मला की सौर ऊर्जाच्या माध्यमातून आपण इकडे I wish all the stakeholders who have participated in this exhibition, my expo, a good success. And I definitely wish that you will have a good time in this Chatrapati Sambhajinagar because this is an industrial town. And it's as rightly said by Honorable Chief Minister Devendra it is going to be a EV hub in future, electrical vehicle hub, because a lot of industries like Toyota like is coming up with a 20,000 crores investment. gsw is coming up with 27,000 crores investment, and ather is coming with 2,000 crores investment. all these companies are coming with an electrical vehicles, and I definitely, because already i saw some electrical scooters there, electrical cars there, definitely in near future. एक्स गोइंग टू बी अ इलेक्ट्रिकल व्हीकल्स हब इन दिस वर्ष सर्वप्रथम मी छत्रपती संभाजीनगर येथे या <laughs> सोलार ईव्ही आणि बॅटरीच्या नवव्या महाएक्सपोच्या या एक्झिबिशन मध्ये सगळ्यांच छत्रपती संभाजीनगर मध्ये स्वागत करतो आणि आजच्या या मा एक्सपोला उपस्थित असलेले ऊर्जा विभागाचे आदित्य जिवणेजी पवन कुमार कछोडजी प्रेमचंद लाकडाजी आय एफ एस रवींद्र जोगदनजी तसंच मी प्रकाश पेटवडसकर मा पार्टनर पार्टनर आज इथे आम्ही सोलार आणि इलेक्ट्रिक व्हेकलवरती एक्झिबिशन ऑर्गनाईज केलेलं आहे माननीय अतुल सावे सर त्यांचा हा मतदारसंघ आहे आणि रिन्युबल एनर्जी मिनिस्टर आहेत त्या अनुषंगाने आपण कार्यक्रम घेतला आणि आज सकाळी एकदम व्यवस्थित पार पडलेला आहे साहेबांनी भरपूर वेळ दिला त्याबद्दल साहेब मागच्या वर्षी ह्यावेळेस जास्त स्टॉल्फोने आणि नवीन नवीन कल्पना काय सांगायचं मागच्या वर्षी आमचा एक प्रयोग होता आणि तो यशस्वी ठरल्यामुळं यावर्षी आपल्याला एक चांगला रिस्पॉन्स मिळालेला आहे आणि आम्ही या क्षेत्रात तुमचा रिस्पॉन्स चांगला असं चांगलं मोठ्या लेवलला काम करू नेक्स्ट टाइम आमचा गोव्याला करण्याचा विचार आहे किती स्टॉल आहेत इथे जवळपास हंड्रेड प्लस स्टॉल आहेत सोलार आणि मॅक्झिमम सोलारवरती वरती आहेत आणि ई व्ही सर हे स्टॉल कुठून कुठून आलेले हे स्टॉल पूर्ण भारतातून आलेले आहेत म्हणजे मॅक्झिमम गुजरात महाराष्ट्र ज्याचं आंध्र प्रदेश कर्नाटक केरळ काय काय वस्तू सर आज यामध्ये सोलारला लागणारे रिगार्डिंग सर्व गोष्टी आहेत त्याच्यामध्ये आर्थिंग पासून वायर पासून पॅनल पासून इन्व्हर्टर जे लागतात ते सर्व गोष्टी साळे साहेब बोलताना असंही म्हंटल नाशिकला मी गेलो होतो माझ्या मतदारसंघाने काय सांगेल मी काय बोलणार नाशिकला जे एक्झिबिशन भरलो होत ते म्हणजे पहिल्यांदा मी मंत्री असताना माझ्या इकडे मी तिकडे भरवलेलं आहे तुम्हाला नाशिकला पण केला आम्ही सायबिनारच पण काही कारणास्तव नाही आज आज जो केला मी तर एकदम साहेब आले त्यांनी वेळ दिला आणि ग्रँड सक्सेस झाला आपला एक्सपोर तुम्हाला हा एक्सपो तीन दिवस राहणार आहे जवळपास एकवीस बावीस तेवीस शुक्रवार शनिवार रविवार तर माझी सर्व जनतेला अशी विनंती आहे किंवा सर्वांनी या या एक्सपोचा या इथे माहिती घ्या आणि ग्रीन एनर्जीला प्रमोट करा थँक्यू धन्यवाद